दिंडोरी आश्रमाचे मठाधिपती अण्णा मोरे यांच्या विरोधात लैंगिक शोषणासंदर्भामध्ये 3 महिलांच्या तक्रारी आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. या संदर्भात सविस्तर पत्रकार परिषद मी घेणार आहे. पोलिसांकडे तक्रारी सुद्धा दाखल करणार आहे. आणखी काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत आहेत, त्यामुळं लवकरच मी नाशिकला सुद्धा जाणार आहे. परंतु दरम्यानच्या काळामध्ये सोनवणे नामक एका महिलेने नाशिकमध्ये येऊन असं सांगितलेलं आहे की आम्ही कुठलीही तक्रार जी आहे ती केलेली नाही. तर आमच्याकडे सोनवणे नामक महिलेची कुठलीच तक्रार आलेली नाही. ज्या महिला आमच्याकडे आलेल्या आहेत त्यांची तक्रार जी रीतसर आहे ती पोलिसांकडे आम्ही देणार आहोत. मग जी महिला आमच्याकडे आलीच नाही ती महिला पत्रकारांना का अशा पद्धतीनं सांगत आहे? त्या महिलेचं म्हणणं आहे की याच्या आधी अण्णा मोरेंवर त्यांनी दबावापोटी जी आहे ती लैंगिक शोषणाची केस केलेली होती. मग कुणाचा दबाव होता? त्या महिलेने का ती केस केलेली होती? त्या महिलेला सुद्धा न्याय देण्यासाठी आता त्या तक्रारीच्या तळाशी मला जावं लागेल आणि सत्य समोर आणण्यासाठी त्याची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी जी आहे ती मी नाशिक पोलीस आयुक्त आणि एसपींकडे करणार आहे. आणि खरं सांगायचं तर याच्यामध्ये एखादी महिला जिचा काही संबंधच नाही, जे प्रकरण आम्हाला माहीतच नाही, अशा पद्धतीच्या महिला समोर आणून स्वतःचं पाप झाकण्याचं काम अण्णा मोरे का करतायत, हाही प्रश्न मला जो आहे तो मोरेंना विचारायचा आहे. आणि आमच्याकडे आलेल्या ज्या तक्रारी आहेत त्या वेगळ्या महिलांच्या आहेत. 3 तक्रारी आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत, काही ऑडिओ आमच्याकडे आलेले आहेत, काही व्हिडिओ आलेले आहेत आणि लवकरच या संदर्भामध्ये सविस्तर पत्रकार परिषद मी घेणार आहे.